तर महाराष्ट्र विधी प्राधिकरणाने एक पी I L दाखल केला याविषयी मुंबई उच्च न्यायालयामध्ये. त्यामुळे हा जो या मुलांचा प्रश्न आहे, निराधार मुलांचा, त्या प्रश्न कुठेतरी तडीला नेता येईल आपल्याला. आज आपण इथे जमलेलो आहोत त्याचं कारण असं आहे की भारताच्या राज्यघटनेने प्रत्येक नागरिकाला न्याय मिळेल असं आश्वासन दिलेलं आहे, राज्यघटनेचं असं आश्वासन दिलेलं आहे. आणि हा न्याय म्हणजे काही न्यायालयात मिळणारा न्याय नव्हे, हा न्याय म्हणजे आर्थिक व सामाजिक न्याय प्रत्येक नागरिकाला भारताच्या मिळेल असं आश्वासन घटनेच्या प्रास्ताविकातच दिलेलं आहे. आणि शेवटी त्याचं तत्व असं आहे की आर्थिक समानता हे एक मोठं तत्व आहे. जे खूप गरीब आहेत त्यांना शासनाने आधार द्यावा लागतो आणि म्हणूनच शासनाच्या अनेक योजना आहेत. फक्त दुर्दैवाने ह्या योजना ज्या आहेत त्या योजनांचा योजनांपर्यंत हे सामान्य नागरिक पोहोचू शकत नाही. जे खऱ्या अर्थाने लाभार्थी आहेत त्या लाभार्थींना या योजनांचा लाभ मिळू शकत नाही. आणि म्हणूनच दोन हजार अठरापासून राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून अशा तऱ्हेची महाशिबिरांचं आयोजन करण्याचं ठरवण्यात आलं. त्याचा मूळ उद्देश हाच असतो की लाभार्थींपर्यंत शासकीय योजनांचे लाभ पोहोचवणं हा त्याचा मूळ उद्देश असतो. आणि म्हणूनच मी नेहमी शासकीय अधिकाऱ्यांना सांगतो की विधी सेवा प्राधिकरणाचं काम एवढंच आहे की या योजनांची माहिती सामान्य नागरिकाला देणं, त्या योजना पोहोचवणं, पण प्रत्यक्ष लाभ या योजनांचा सामान्य माणसाला मिळेल याची जबाबदारी शासकीय शासकीय अधिकाऱ्यांची असते. आणि या माध्यमातून पाच हजार दहा हजार लाभार्थींना जर लाभ मिळाला त्याचं पूर्ण श्रेय हे शासकीय अधिकाऱ्यांचं असणार आहे. आणि मला एक विनंती करायची आहे आज की आज जेवढ्या जेवढ्या लाभार्थींनी इथे अर्ज केलेले असतील, इथे आधार कार्ड मिळण्याकरता इथे व्यवस्था आहे, जेवढ्या जेवढ्या नागरिकांनी किंवा आरोग्यविषयक योजनांचं कार्ड मिळण्याची व्यवस्था आहे, तर आज जेवढ्या व्यक्ती इथे अर्ज करतील, त्यांची नोंदणी होईल, त्या सर्वांना त्याचा लाभ मिळेल याची खात्री तालुका विधी विधी सेवा प्राधिकरणाने घेतली पाहिजे. आणि आज ज्या लाभार्थींनी इथे अर्ज केलेले आहेत त्याची यादी लिहून दोन ते तीन महिन्यामध्ये सर्वांना त्याचा लाभ मिळेल. विधी सेवा प्राधिकरणाचा एक कार्यक्रम होता इथे पुण्यामध्ये, तो कार्यक्रम आटोपून मी गाडीत बसून मुंबईकडे निघालो होतो. तर एका स्त्रीचा मला दूरध्वनी आला माझ्या सेलफोनवरती आणि खूप त्या रागावलेल्या होत्या. त्यांची त्यांचं काय असं, त्या गरीब वगैरे नव्हत्या, त्यांची परिस्थिती अशी होती की त्या चालू शकत नव्हत्या आणि त्यांना एक हात नव्हता, हा तो काही त्याला काही मधुमेह झाल्यामुळे कापायला लागला होता. आणि त्यावेळेला पेपरात बातम्या यायच्या की आपण आधार कार्ड आपल्या बँकेच्या खात्यात संलग्न केलं नाही तर बँकेची खाती ऑपरेट करता येणार नाही. मग त्यांनी मला सांगितलं की मी कोणाची तरी मदत घेऊन व्हीलचेअरवर बसून त्या आधार कार्डाच्या ऑफिसमध्ये गेले आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या काही बोटांचे ठसे पाहिजे आणि ते ठसे नसल्यामुळे त्यांनी मला आधार कार्ड दिलं नाही, तर मी काय करायचं? मग पुण्यातल्याच एका विधी महाविद्यालयातल्या काही शिक्षकांशी संबंध मी संपर्क साधला आणि त्यांना सांगितलं, आपले जे पॅरालिगल व्हॉलंटियर्स आहेत विद्यार्थी, त्यांना त्या संस्थेच्या कार्यालयात पाठवा. तर ते आधारचं जे ऑफिस असतं तिथे ती मुलं गेली आणि अक्षरशः चार ते पाच दिवसामध्ये ते जे आधाराचे जे कर्मचारी होते ती त्यांची जी यंत्रणा असते, यंत्रणा घेऊन त्या बाईच्या घरी गेले आणि सातव्या दिवशी त्या बाईला आधार कार्ड घरपोच मिळालं. तर आज आपण या तेरा हजार मुलांना आधार कार्ड मिळवून दिलं तर आपलं ते फार मोठी.
शरद काकडे, विलास भगवंत बनकर, शिवाजी आप्पासाहेब राणे, सुचिता सुधीर निगडे, रघुनाथ सोपान ढवळे, यमुना बहिरू कुंभार, पोपटराव अण्णा बाबर.
Thank you. सदरचे ॲप हे युनिक असून त्याच्यामध्ये नालसाच्या स्कीम्स आणि स्टेट गव्हर्नमेंटच्या सर्व डिपार्टमेंटच्या सर्व स्कीम्स उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत आणि.
टाकाऊपासून टिकाऊ. पॅराशूटचे हे दिसत आहे ते.
संस्थापक अध्यक्ष श्री कैलासदादा बबन.
चला चला.
पलीकडे जायचंय, मधून मधून जाऊ शकतो.
नाही, मध्ये बॅरिगेड आहे.
बॅरिगेड.